नमस्कार मंडळी, काय म्हणताय सर्वजण? माझा एक खूप वर्षापासून, म्हणजे खूपच वर्षापासून माझा एक प्रयत्न चालू होता. यूट्यूबवरती मी एक चॅनल खोललं होतं komal Devmane या नावाने आणि तो ग्रो पण करत होता. पण नंतर मध्ये माझं डिलेवरीच्या वेळेला मी एक वर्ष गॅप घेतला आणि ते चॅनल काय माहिती काय झालं, स्टॉप झालं. आणि मी परत आता टाकायला चालू केलं तर त्याच्यावरती काही एवढे काही व्ह्यूज येत नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये पण मी 3-4 चॅनल खोलले होते. असं नाही की मी एक वर्ष डिलिव्हरीमध्ये पूर्ण बंद केलं होतं यूट्यूब, तसं नाही. 3-4 ते चॅनल, आत्ताचा हा नवीन चॅनल, पहिलाच komal Devmane या नावाने चॅनल चालू केला होता, त्याच्यावरती 3400 असं काहीतरी, 3450 असंच मागे पुढे काहीतरी सबस्क्रायबर्स होते. आणि पण त्याच्यावरती एवढे व्ह्यूज कधी आले नाहीत की मी माझं चॅनल Monetize करू शकेल. आणि 4000 घंट्यांचं वॉच टाईम तर बिलकुल नाही. 4000 घंट्यांचं वॉच टाईम असेल तर त्याच्यातला आत्ता माझा कुठे फक्त एक दिसतंय त्यामध्ये, एक मीन्स काय ते काय माहिती. आणि 10 मिलियन व्ह्यूज शॉर्ट्स व्हिडिओ तर व्ह्यूज तर खूपच लांबची गोष्ट आहे. कारण की एवढा मेहनत करून तो व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ किंवा लाँग व्हिडिओ जरी असेल तर त्याला एडिटिंग करून, कॅप्शन लावून, टॅग्स लावून, थंबनेल बनवून, त्याला एवढं आयडिया लावून, सगळं करून जरी तो व्हिडिओ टाकला तर त्याला व्ह्यूज येणार 50, 100 किंवा जास्तीत जास्त 1000 येणार. जर तुमची व्हिडिओ व्हायरल जात असतील तर ते कसे तुम्ही व्हायरल घालवता ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की आता या यूट्यूबवरनं पूर्ण ते असं बोलतात ना, जर दुसऱ्या जॉबला किंवा कोर्सला मी 5 वर्ष माझं डोकं लावलं असतं तर तो आतापर्यंत सक्सेस झाला असता. पण मी एक हाऊसवाईफ आहे आणि माझ्या 2 मुली आणि एक छोटा एक मुलगा, आत्ता डिलिव्हरी झाली आहे तर तो 5 महिन्याचा आहे. तर असं फॅमिली असं डोकं लावून काय झालं नाही. तुम्हाला असं वाटतंय का की आत्ता काही होऊ शकतं? हा माझा नवीन चॅनल मी एक चालू केला आहे भाग्यश्री नावाने. मला माहेरी भाग्यश्री बोलतात म्हणून मी याचं चॅनलचं नाव आता भाग्यश्री ठेवते. कारण की कोमल ठेवून ठेवून 4 चॅनलचे माझे नाव कोमल होते आणि त्यात काही रिस्पॉन्स तर लांबची गोष्ट आहे, पूर्ण स्टॉपच झाला आहे तो आता चॅनल. कधी व्ह्यूज येतात, व्ह्यूज आले तर वॉच टाईम वाढत नाही, वॉच टाईम जर थोडं फास्ट असं वाटलं व्हायरल जाईल तर तो स्टॉपच होऊन जातो. तेव्हा असं वाटतं एवढा व्हिडिओला त्या मेहनत करून, एवढं रात्रभर सगळं बनवून काही फायदा होतो का नाही. ते फक्त व्लॉगिंग नाही, कुकिंग, डान्सिंग आणि कुकिंग, डान्सिंग सगळं ट्रेंडिंग जे काही राहिलं होतं, कॉमेडी सगळं ट्राय करून झालेलं आहे. असं नाही की मी यूट्यूबवरती एकच ट्राय केलं, एकच चॅनल खोलला आणि तुम्ही बोलाल यो चॅनल आत्ता नवीन खोलला आहे लगेच थोडी Monetize होईल, तसं नाही. तो चॅनलला पण मी 2-3 वर्ष दिले होते, ते 2-3 वर्षात झाला नाही. मला वाटलं तो चॅनल डेट झाला म्हणून मी आता परत नवीन चॅनल चालू केला आणि त्याच्यावरती हा माझा तरी 10वा व्हिडिओ किंवा 11वा व्हिडिओ असेल हा. आधी पण याच्यावरती मी व्हिडिओ टाकले होते, पण त्याला काही व्ह्यूज आलेच नाही. मग मी तो व्हिडिओ सगळे उडवून टाकले, कारण की त्यात फक्त 1 व्ह्यूज, 2 व्ह्यूज किंवा जास्तीत जास्त 50 व्ह्यूज होते त्यात. मग ते व्ह्यूज बघून बघून माझं डोकं असं वाटायला लागलं काय काय आहे काय यूट्यूबचं, म्हणून मी व्हिडिओज उडवून टाकले. मग नंतर व्हिडिओ उडवल्यानंतर जेव्हा मी ते यूट्यूबला सर्च करून टाकलं चॅनल Monetize होतो का, तर ते बोलले आपण टाकलेले व्हिडिओ कधीही उडवायचे नाहीत, डिलीट करायचे नाहीत. ते ऐकून परत वाटलं की उगाच उडवले सगळे व्हिडिओ, पण जाऊ दे, ते व्हिडिओ बघून बघून असं डोकं दुखवण्यापेक्षा उडवलेलेच बरे असे मला वाटले. तुम्ही म्हणणार हा हिचं शेवटचं चॅनल आहे का, शेवटचा व्हिडिओ आहे का, तर बिलकुल नाही. सगळ्या यूट्यूबरच्या सारखा, सगळे यूट्यूबर जसं म्हणतात की हा माझा लास्ट व्हिडिओ आहे, हा माझा हे आहे, तसंच हा माझा लास्ट व्हिडिओ नसेल असं माझ्यावरून तर सांगू शकते. कारण की मी असं हमेशा ठरवते की आता यूट्यूबवरती काही करायचं नाही, व्हिडिओ बनवायचे नाहीत, पण परत नेक्स्ट डेला असं काही स्पेशल घरात बनलं किंवा काही स्पेशल ठरलं किंवा होत असेल तर लगेच व्हिडिओ काढून अपलोड करून टाकते. म्हणून मी असं काही तुम्हाला विश्वास ते देत नाही की मी हा माझा लास्ट व्हिडिओ का लास्ट चॅनल असेल. तुमचं जर चॅनल Monetize झाला असेल किंवा मोनेटाईजचं ते गुगल ॲडसेन्स पिन आला असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही ते कसं केलं आणि किती वर्षापासून करताय तुम्ही आणि किती वेळ लागला तुम्हाला. कारण की आता माझं चॅनलचं तर काही मी सांगू तर शकत नाही. तर हा माझा नवीन चॅनल आहे, तुम्हाला जर मला हेल्प करायची असेल तर या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये लिहा. Thank you.